पाच कोटीची खंडणी मागणाऱ्या आरोपींना एक जुलैपर्यंत पोलीस कोठडी. चित्रपटाप्रमाणे जालना शहरात घडला अपहरणाचा थरार. जालना शहरातील पुष्कर हॉस्पिटल परिसरात राहणाऱ्या एका शाळकरी तेरा वर्षीय मुलाचं अपहरण करून त्याच्या वडिलांना पाच कोटी रुपयाची खंडणी मागण्यात आली होती. या आरोपीच्या पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्यात. त्यांना आज बुधवार दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास न्यायालयात हजर करण्यात आलं असता त्यांना एक जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. या संदर्भात पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणे यांनी पत्रकार परिषद घेऊन अपहरण झालेल्या मुलाच्या सुटकेचा थरार सांगितलाय. जालना शहरातील नारायणा शाळेत इयत्ता सातव्या वर्गात शिक्षण घेणारा श्री हरी कृष्णा मुजमुले हा तेरा वर्षीय शाळकरी मुलगा दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता शाळेत जाण्यासाठी निघाला होता. परंतु त्याला अज्ञात तीन अपहरणकर्त्यांनी ओमनी गाडीत टाकून अपहरण केलं होतं. त्यानंतर सकाळी अकरा वाजेच्या सुमारास अपहरण केलेल्या मुलाच्या वडिलांना फोन करून पाच कोटी रुपयाची खंडणी मागितली. सदरील खंडणी ही देवमूर्ती शिवारात संध्याकाळपर्यंत आणून ठेवण्यास सांगितलं. परंतु कृष्णा मुजमुले यांनी या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांना दिली. पोलीस अधीक्षक यांनी गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून अत्यंत गुप्तता पाळून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांना सूचना देत मुलाच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू केले. पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि इतर सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी साध्या ड्रेसवर मुलाचा शोध सुरू केला. आरोपींनी वारंवार पाच कोटी, तीन कोटी अशी पैशाची मागणी करून रात्री आठ वाजता कन्हैयानगर येथील रिलायन्स पेट्रोल पंपामागे पैसे ठेवण्यास सांगितलं. सदरील ठिकाणी पोलिसांनी सापळा लावून पैसे ठेवून दिले. ठेवलेले पैसे घेण्यासाठी रोहित राजा भुरेवाल, राहणार पुष्कर हॉस्पिटलसमोर जालना हा आला असता त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याने अरबाज अकबर शेख, राहणार उडपी हॉटेलजवळ टांगा स्टँड जालना आणि वरुण नितीन शर्मा, राहणार गायत्रीनगर नवीन जालना यांच्या मदतीनं अपहरण केल्याचं सांगितलं. पोलिसांनी पहिल्या आरोपीच्या मदतीने इतर दोन आरोपींनाही ताब्यात घेतलं. अपहरण केलेल्या मुलाची रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास डी मार्टजवळून सुखरूप सुटका केली. मुलाची सुटका होताच मुलाच्या पित्याने हंबरडा फोडला. यावेळी पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या चेहऱ्यावर चांगलं काम केल्याचा आनंद दिसून आला. पोलिसांनी कस लावून केलेला तपास कौतुकास्पद आहे, त्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, पोलीस हवालदार सॅम्युअल कांबळे, फुलचंद हजारे, विनायक कोकणे, कृष्णा तंगे, विजय डिक्कर, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, गोपाल गोशिक, सतीश श्रीवास, योगेश सहाने, धीरज भोसले, शेख अजीम, शुभम तळेकर, राजेश काळे, संजय राऊत यांनी केली आहे.
जालना शहरमध्ये अंदाजे दुपारी बारा वाजता अशी आम्हाला माहिती भेटली होती की एका मुलाचा, अंदाजे बारा तेरा वर्षाचा मुलाचा स्कूल जाताना अपहरण झालेला आहे आणि त्याच्या वडिलाला पैशासाठी कॉल आला होता. लगेच आम्ही आमचे लोकल क्राईम ब्रांचची पूर्ण टीम त्याच्यामध्ये ॲक्टिवेट केली आणि आमचे टेक्निकल थोडे पुरावे गोळा केले, तसेच आजूबाजूच्या परिसरामध्ये माहिती घेऊन काही लोकांना आम्ही झिरो डाऊन केला होता की हे आरोपी असू शकतात. त्याच सगळी वेळमध्ये त्या मुलाचा बापाला अजून दोन तीन कॉल पैशासाठी आले होते आणि नंतर अंदाजा आठ वाजता त्या आरोप्याने वडिलाला, मुलाच्या वडिलाला पैसे घेऊन एका ठिकाणी बोलावला. त्यावेळी बरोबर पोलिसांनी तिकडे आम्ही ट्रॅप लावला आणि ज्यावेळी आरोपी मुलाकडून वडिलाकडून पैसे घेण्यासाठी आले त्यांना रंगेहात पकडण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झाला आणि एक आरोपी आम्ही ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यातून पूछताछ करून दुसरा साथी जो जवळच थांबला होता त्याला ताब्यात घेतला आणि त्यातून पूछताछनंतर मुलाची लोकेशन आम्हाला कळली. लगेच तिसरी टीम आमची तिकडे जवळच होती, तिने जाऊन तिसरा आरोपी आणि विक्टीम मुलगा त्याला रेस्क्यू केला. एकूण तीन आरोपी आतापर्यंत आम्ही त्या याच्यामध्ये ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्या गंभीर सेक्शनमध्ये गुन्हा सदर बाजार पोलीस स्टेशन येथे दाखल केलेला आहे. हे पूर्ण प्रकरणवर माझ्या स्वतःचा लक्ष होता. Additional S P Ayush Nopane sir स्वतः फील्डमध्ये होते, एल सी बीचे पी I खानाडांनी त्याची पूर्ण टीमसोबत आणि अतिशय किमान जस्ट आठ ते नऊ तासामध्ये एक खूप गंभीर केस ज्यामध्ये आम्हाला भीती वाटत होती की मुलाचा काही बरा वाईट नाही झाला पाहिजे, त्याला डिटेक्ट करण्यामध्ये पोलिसाला यश आलेलं आहे. पूर्ण टीमचं आम्ही कौतुक करतो आणि त्यांना अभिनंदन देतो. हे असा काही क्रिमिनल रिपोर्ट आतापर्यंत नाही सापडलेला आहे, पण तो मुख्य आरोपी आहे रोहित भुरेवाल नावाचा, तो याच विक्टीम फॅमिलीचा एकदम शेजारी राहतो, म्हणजे घराला घर टच आहे.
माझा मुलगा रेग्युलर शाळेमध्ये जातो. सकाळी घरून साडेआठची शाळा असल्यामुळे तो आठ वाजता निघतो, सायकलवरती तो जातो. कालही रोजच्या प्रमाणे तो घरून निघाला आठ वाजताच्या दरम्यान आणि थोडा समोर गेल्याच्या नंतर त्याला काही लोकांनी अडवलं. व्हॅन आणली होती त्यांनी, त्याची सायकल तिथेच टाकून दिली, टिफिन बॅग वगैरे आणि स्कूल बॅग, आणि ह्याला तसंच गाडीमध्ये त्यांनी ओढून त्याला किडनॅप केलं त्याला. आणि साधारणतः बारा वाजता मला त्यांचा फोन, संबंधिताचा फोन आला की पाच करोड रुपये लेके आ जाओ, तुम्हारा बच्चा हमारे पास है. तर मी थोडंसं घाबरलो की मुलगा शाळेत गेला आणि कसा. मग मी थोडंसं चेक करण्यासाठी शाळेमध्ये जाऊन आलो. शाळेमध्ये मुलगा आला नाही म्हणून सांगण्यात आलं. मग थोडं मी खूप टेन्शनमध्ये आलो की आता मुलगा कुठे असेल, कसा असेल आणि समोरचे लोक पाच करोड रुपयाची मागणी करतात आहे. मग मी तेव्हाच ओमप्रकाश शेटे साहेब आहेत आयुष मंत्रालयाचे जे महाराष्ट्राचे काम बघतात, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगित संबंधित बाब सांगितली. त्यांनी सांगितलं काळजी करू नका, मी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत ही बातमी पोहोचवतो आणि साहेब एस पी साहेबांना बोलतील जालन्याच्या. आणि अक्षरशः सगळी टीम, एस पी साहेब असतील, ॲडिशनल एस पी साहेब असतील, Jalna police L L C B ब्रांचचे सगळेच टीम खूप मेहनत घेतली. अशा एखाद्या चित्रपटाचा एखादा सीन असावा अशा पद्धतीचा कालचा दिवस आमचा होता. समोरची लोक पाच करोड थोडंसं निगोशिएट करून तीन साडेतीन करोड पर्यंत आली. संध्याकाळच्या वेळेला अक्षरशः वीस लाखापर्यंत आली की वीस लाख रुपये आम्हाला द्या, तुमचा मुलगा सोडतो, नाहीतर आम्ही त्याला कुठले एड्स एड्सचे स्टेरॉइड इंजेक्शन वगैरे देऊ किंवा त्याला जीवाचं काही बरं वाईट त्याच्या करू, अशा पद्धतीचे ते धमक्या द्यायचे. संध्याकाळच्या वेळेला आम्ही त्यांना पैसे घेऊन येतो म्हणून सांगितलं आणि संबंधित बाब ही साहेबांना सुद्धा एस पी साहेबांच्या कानावर घातली आणि समोरच्या व्यक्तीने दिलेल्या लोकेशनच्या ठिकाणी आम्ही जाऊन ती पैसे वगैरे त्या ठिकाणी दिले आणि त्याच ठिकाणी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि मुलगा सुद्धा डीमार्ट शहरातील डीमार्ट भागामध्ये असल्याचं त्यांना समजलं आणि तिथून मुलगा सुद्धा ताब्यात म्हणजे घेतला. या सगळ्याच बाबतीमध्ये सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानतो की माझ्या मुलाला सुखरूप त्यांनी आमच्या स्वाधीन केलं. बबनरावजी लोणीकर साहेब त्यांनी सुद्धा या याच्यामध्ये प्रकारामध्ये लक्ष दिलं, त्यामुळे सगळ्यांचेच मनपूर्वक धन्यवाद, आभारी.
आपल्या संपर्कात या आरोपीपैकी तिघही संपर्कात होते का एकच होता?
आरोपी हे जे तीन आता जे जेरबंद केलेले आहेत यापैकीचे दोन आरोपी माझ्या बाजूलाच राहायला असल्यामुळे त्यांना मी ओळखतो. एक आरोपी माझ्या परिचयाचा नाहीये आणि अजूनही आरोपी असण्याची शक्यता आहे, कारण तीनच लोक एवढं सगळं हे करू शकत नाहीत. त्यांना रेकी करण्यासाठी वगैरे अजून काही लोकांचा संशय मला आहे आणि त्यामध्ये असण्याची संभावना आहे.
सुरुवातीपासून तुम्हाला लोकेशन एकच दिलं होतं की बदललं होतं?
नाही, लोकेशन आधी देवमूर्ती, नंतर नव्या मोंढ मोंढ मोंढ्याचं गेट, नंतर रिलायन्स पंप, असे लोकेशन बदलत होते. ते पैसे देण्याचं ठिकाण बदलायचे आणि तशा सूचना आम्ही ॲडिशनल एस पी साहेबांपर्यंत पोहोचायचो.
काय नाव आपलं?
माझं नाव कृष्णा गोपीनाथराव मुजमुले, माझा मुलगा श्रीहरी कृष्णा मुजमुले.